Hingoli जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज या ठिकाणी मशाल रॅली काढण्यात आलेली आहे. कारण या आज जे भारतीय जनता पार्टी आहे ते या ठिकाणी ज्या पद्धतीने वोट चोरी करतायत, या संदर्भात काँग्रेसचे नेते माननीय खासदार राहुलजी गांधी यांनी पत्रकार परिषद घेऊन या वोट चोरीचा पर्दाफाश केलेला आहे. आणि हे फक्त वोट चोरी नाही आहे, तर सामान्य जनतेचं जे मतदानाच्या बाबतीमध्ये त्यांची जी भावना होती ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने चोरी केलेली आहे आणि हे या ठिकाणी सर्व जनतेला कळणं अपेक्षित आहे. त्यामुळे Hingoli जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जे वोट चोरी आहे आणि त्याला मूक संमती या ठिकाणी इलेक्शन कमिशन जे देते त्याचा आम्ही निषेध करतो. आणि या माध्यमातून भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी वोट चोरी करणं प्रकरण थांबवावं आणि सर्व सामान्य जनतेला हे माहीत झाले पाहिजे, ही आमची भूमिका आहे.